छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज शिवराज्याभिषेक दिन. या युगप्रवर्तक क्रांतिकारी घटनेच्या निमित्तानं, शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेस मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा इतिहासामध्ये हा दिवस अत्यंतिक गौरवाचा, पुढील कालखंडाची एक उज्ज्वल नीव कोरणारा, मराठी मनामध्ये स्वाभिमानाचं लेणं पेरणारा अशा प्रकारचा हा अमिट अशा प्रकारचा दिवस म्हणजेच शिवराज्याभिषेक. 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी rajyabhishek करून घेतला आणि ते या महाराष्ट्रीयन जनतेचे, या मराठी मातीचे छत्रपती झाले. सभासद बकरीमध्ये जी नोंद आहे त्यानुसार एक मराठा छत्रपती झाला ही काही गोष्ट साधी झाली नाही, अशा आशयाची एक ओळ त्यामध्ये आहे. rajyabhishek होणं, rajyabhishek होऊन छत्रपती शिवाजी महाराज एक सार्वभौम राजे छत्रपती झाले, ही गोष्ट आहे 6 जून 1674ची. परंतु ही गोष्ट ज्या दिवशी घडली म्हणजे ती फक्त त्या दिवसापुरती घटना नाही, तर त्या घटनेच्या पाठीमागं अनेक दिवसाचा एक परिपाक असतो, एक साखळी असते आणि त्या साखळीचं उत्तर किंवा त्या साखळीचं मोठं दृश्य स्वरूप जर काय असेल तर ते आहे 6 जून 1674. तसा हा सोहळा रायगडावर मोठ्या थाटामाटामध्ये एकूण 7 दिवस चालला. त्या 7 दिवसानंतर आणखी 2 दिवस खूप दानधर्म झाला, पण ते 2 दिवस आपण जरी त्यामध्ये मोजले नाहीत, प्रत्यक्ष सोहळ्याचे आणि प्रत्यक्ष विधीचे मात्र 7 दिवस त्या ठिकाणी चाललेले आहेत. राज्याभिषेकाची मुख्य पूजा आणि राज्याभिषेकाचा मुख्य सोहळा हा जरी 6 जूनला पूर्ण झालेला असला तरीसुद्धा याची जी सुरुवात आहे ही 30 मे 1674 पासून झालेली आहे. जसं आपल्याकडे एखादा मोठा विवाह समारंभ असतो, मंगलाष्टक म्हणून त्या लग्न सोहळ्याची जी मुख्य बाजू असते किंवा जो मुख्य संस्कार असतो, मुख्य घटना असते, ते असते वधूवरास अक्षता टाकून त्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत आणि ती लग्नघडी, ती लग्नघटिका समाप्त होते.
पण हे 5 मिनिटाची गोष्ट किंवा ही 5 मिनिटाची कथा म्हणजे ते लग्न सोहळा नाही, तर त्या लग्न सोहळ्याच्या अनुषंगाने आप्तगणांच्या बैठका, मंडपाचं पूजन, हळद लागणं, साखरपुडा, कुलदैवतांचं दर्शन, आप्तगणांना निरोप देणे आणि मग येतो तो प्रत्यक्ष विवाह सोहळा. म्हणजे एक साधं लग्न जरी असेल तर त्याच्या मागे सुद्धा अशी एक छोट्या छोट्या कामाची कडी असते. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शिवराज्याभिषेक दिन तर हा तर काळावर शिक्का मारणारा सर्वात मोठा दिवस होता. काळावर शिक्का मारणारा, काळाच्या एकदम खूप काही पुढे जाणारा अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र अशा प्रकारचा दिवस होता. मग या सोहळ्याची महती आणि या सोहळ्याची भव्यतासुद्धा तशीच असणार, यात काही शंका नाही. छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांचे वाडवडील शहाजीराजे, मालोजीराजे, विठोजीराजे एवढंच नाही तर मोरे कुळामधली काही लोकं, निंबाळकर कुळातली काही लोकं, फलटणकरच्या कुळातली काही लोकं, जाधवांच्या कुळातली काही लोकं, म्हणजे तमाम जी काही मराठा मातबर सरदार होती या महाराष्ट्र मातीमध्ये वाढणारी झुंजणारी, ही लोकंसुद्धा स्वतःला राजे म्हणून घेतच होती. परंतु शिवाजी महाराज यांचं एक स्वप्न होतं की रयतेचं कल्याणकारी राज्य आपल्याला निर्माण करायचं आहे आणि एक सार्वभौम छत्रपती व्हायचं आहे. सार्वभौम छत्रपती होण्यामागं जे कारण आहेत की ते कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे एक जहागीरदार होते, एका जहागीरदाराचे पुत्र होते आणि त्यावेळेला जी काही आदिलशाही असेल, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल किंवा मोगल सत्ताधीश असतील किंवा इतर जे काही मराठा सरदार आहेत की जे छोटे छोटे वतनदार आहेत, ते सुद्धा शिवाजी महाराजांना एका जहागीरदाराचा पुत्र किंवा एक छोट्याशा जहागीरदारीचा प्रमुख अशाच पद्धतीने मानायचे. आणि मग राजा जर झालं, rajyabhishek जर झालं तर मोगल सम्राटासोबत आपल्याला एक राजा म्हणून व्यवहार त्या ठिकाणी करता येतो. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी स्वतःला सार्वभौम राजा त्या ठिकाणी घोषित केलेला आहे. जनतेच्या मनामध्ये सुद्धा हेच होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे राजे झाले पाहिजेत. ती एक तपश्चर्या होती त्यांची, ती साधना होती आणि त्यामध्ये असलेली ती त्यांची खडतर मेहनत होती. छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य स्थापन करावं हा संकल्प किंवा ही मनाची आशा किंवा एक स्वप्न मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं होतं, शहाजीराजेंनी पाहिलेलं होतं. शहाजीराजेंनी निजामशहाच्या म्हणजे मूर्तुजाला मांडीवर घेऊन निजामशाहीच्या नावे द्वाही फिरून एक निजामशाही काही दिवस त्यांनी चालूनसुद्धा पाहिलेली होती. परंतु त्यांचं पुढचं स्वप्न असं होतं की आपलंच एक स्वतंत्र राज्य असावं आणि ते राज्य छत्रपती शिवरायांनी साकार केलेलं आहे. 1674पर्यंतचा जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तो जर आपण पाहिला तर आपलं हे राज्य व्हावं, रयतेचं राज्य व्हावं ही शिवाजी महाराजांची मनीषा होतीच. त्यांच्या मनामध्ये त्या पद्धतीनं विचार चालूच होते आणि म्हणून 1674ला त्यांनी त्या गोष्टीला ते मूर्त स्वरूप त्या ठिकाणी दिलेलं आहे. महाराजांनी 18 पगड जातीतील आणि या माळव्यातील, या महाराष्ट्र मातीतील सवंगडी त्या ठिकाणी निर्माण केले. जीवाला जीव देणारी माणसं त्यांनी निर्माण केले. त्यामागचे जे महत्त्वाचं कारण आहे की त्यांनी हे जे संघटन आहे त्यांचं, हे त्यांनी समता बंधुता या दोन गोष्टीवर त्यांनी निर्माण केलेले की वतनदाराची जी मुलं असत, राजेंची जी मुलं असत, त्यांच्या वागण्यामध्ये एक तोरा, ते राजेपदाची एक दर्प त्या ठिकाणी असायचा. म्हणून जे काही वतनदार असत ते सामान्य लोकांना आपले वाटत नसत. मग महाराजांनी हा जो मापदंड आहे हा मापदंड पहिल्यांदा गाडून टाकला आणि एक समता प्रस्थापित केली की कोणत्याही जातीतला माणूस असो त्याच्यासोबत, त्या बालसवंगड्यासोबत महाराज स्वतः खेळले आणि ही स्वराज्याची बीजं त्यांच्या मनामध्ये सुद्धा त्यांनी रुजविली. त्यांना स्वातंत्र्याची आस महाराजांनी निर्माण केली आणि म्हणून बाजीप्रभू देशपांडे असतील, तानाजी मालुसरे असतील, मुरारबाजी देशपांडे असतील, या महाराष्ट्रामध्ये अनेक ज्ञात अज्ञात असे कितीतरी मावळे आहेत की ज्यांनी छत्रपती शिवरायावर आपल्या जीवाची कुरवंडी करून आपला प्राण त्या ठिकाणी ववाळून टाकलेला आहे. त्याच्यामागचं कारण आहे की शिवाजी महाराजांनी बंधुता आणि समता या मूल्यावर लोकांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची बीजं त्या ठिकाणी पेरलेली होती. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर औरंगजेबासारखा सर्वात मोठा आणि मातबर शत्रू या महाराष्ट्रावर, या स्वराज्यावर चालून आलेला असताना सुद्धा, तसं पाहू जाता स्वराज्य हे आकारानं फार छोटंसं, परंतु या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या मनामध्ये पेरलेला स्वाभिमान इतका तो मोठा होता, अभिमान इतका तो मोठा होता आणि म्हणून सामान्य रयतसुद्धा त्या ठिकाणी लढायला तयार झाली. अगदी गवताला सुद्धा भाल्याची टोकं फुटतात, भाले फुटतात, अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार झालं. या घटनेचं मूळ हे छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनामध्ये आहे. जर छत्रपती शिवरायांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला नसता तर हे एक वतन आहे, हे एक छोटीशी जागीर आहे आणि या कदाचित पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित ही आपली जी काही जहागीर आहे ही मोगलामध्ये कदाचित विलीनही झाली असती किंवा ती नष्टही झाली असती, तिला वेगळ्या प्रकारचं अस्तित्व राहिलं नसतं. म्हणूनच हा अनेक अर्थानं शिवस्वराज्याभिषेक दिन हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. महाराजांनी स्वतःची त्या ठिकाणी होन आणि शिवराई अशा प्रकारची नाणी पाडली. त्या दिवसापासून कालगणनासुद्धा नव्यानं सुरू केली. आणि त्यावेळेचा जो काही मातबर शत्रू आहे शिवाजी महाराजांचा तो म्हणजे औरंगजेब. औरंगजेबानं त्यांना सर्व संपूर्ण पृथ्वी किंवा छोटे छोटे जे राज्य आहेत हे सगळे गिळंकृत करायचे होते. राजपुताना जवळपास सर्व संपलेला होता. राजपुतान्यामध्ये अनेक जहागीरदार होते, परंतु ते त्यांचे अंकित होते. त्यांची एक ओळख अक्षरशः शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर ते जहागीरदार म्हणून सुद्धा औरंगजेबानं ठेवलेली नव्हती. सुरुवातीला या महाराष्ट्राचे जे काही 5 शकलं झाले, म्हणजे अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, बरीदशाही, ह्या ज्या जवळपास 5 शहा होत्या बहमनीच्या. पण बहमनीच्या त्याच पुत्रापुत्रामध्येच लढाया होऊन 2 ज्या शहा आहेत ह्या सुरुवातीला म्हणजे शिवाजी महाराजांचा उदय होण्यापूर्वीच 2 शहा नष्ट झाल्या होत्या. उरल्या होत्या 3 शहा, म्हणजे निजामशाही, कुतुबशाही आणि विजापूरची आदिलशाही. त्यातही निजामशाही जी आहे ही मोगल साम्राज्यानं गिळंकृत केली होती. आता फक्त 2च उरलेल्या होत्या, ती होती विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही. शिवाजी महाराजांना हे पक्कं ठाऊक होतं की ह्या 2 शहाचा जर नायनाट झाला किंवा ह्यांचा जर बिमोड झाला तर मोगली सत्तेला आपण एकटेच शत्रू उरू. म्हणून शिवाजी महाराजांच्या 1674 नंतरचा जर इतिहास लक्षात घेतला तर महाराजांनी कुतुबशाही आणि विजापूरची आदिलशाही यांच्यापुढं मैत्रीचा प्रस्ताव ठेवलेला आहे आणि जेणेकरून वेळ प्रसंगी आपल्याला मोगली सत्तेविरुद्ध लढत असताना ह्या सत्ताधीशांचा सुद्धा उपयोग होईल, हा एक त्यांनी दूरदृष्टीनं विचार केलेला आहे. आणि मोगलांना जास्तीत जास्त या दक्षिण भारतातल्या चिंचोळ्या भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये कसं खेचता येईल यासाठी महाराजांनी स्वतःचा प्रदेश उत्तरेला वाढविण्याच्या ऐवजी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दक्षिणेला पार तो जिंजीपर्यंत वाढविलेला आहे, हे आपल्या लक्षामध्ये येतं. वासी बेंद्रेसारख्या महान इतिहासक संशोधकानं राजस्थानमध्ये अनेक कागदपत्रांचा पाठपुरावा केला. गागा भट्टांच्या ज्यावेळेला त्यांनी बरीचशी पुस्तकं लिहिली होती राज्याभिषेकाच्या बाबतीमध्ये, ह्या सर्व पुस्तकांचा त्यांनी धांडोळा घेतला, शोध घेतला, ती सगळी पुस्तकं अशी नक्कल करून लिहून घेतली आणि त्यानंतर त्यांनी स्वतः शिवराज्याभिषेकाबद्दल सुद्धा एक चांगलं एक म्हणजे महाराष्ट्रीयन जनतेला माहीत व्हावं, ज्ञान मिळावं म्हणून त्यांनी एक मोठं पुस्तक लिहिलं आणि त्यामुळं बराचसा शिवराज्याभिषेकाबद्दलच्या ज्या काही घटना आहेत त्या घटनेवर बराचसा म्हणजे प्रकाश त्या ठिकाणी पडलेला आहे. या महाराष्ट्र मातीतलं थोर असं लेखक आह साळुंके सर, जयसिंगरावजी पवार, आप्पासाहेब पवार अशा अनेक मान्यवर लेखकांनी शिवराज्याभिषेकाबद्दल भरभरून लिहिलेलं आहे. हे एक महाराष्ट्रीयन जनतेसाठी मानाचं पान आहे, एक स्वाभिमानाची घटना आहे. आपण शिवराज्याभिषेकाबद्दल खूप काही माहिती करून घेतली पाहिजे, त्याबद्दल वाचन केलं पाहिजे. परत एकदा या महाराष्ट्र मातेसाठी अभिमानाचा दिवस असलेल्या शिव स्वराज्याभिषेक दिनाच्या सर्व जनतेला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.